नमस्कार, travel अँड टेस्ट इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण, तुम्ही माझ्याकडे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपण निघालो आहे bike ट्रिपला कोल्हापूर ते Goa. बरेच दिवस आम्ही सगळेजण ही ट्रिप प्लॅन करत होतो, पण योग येत नव्हता. अखेर आज सुरुवात झालेली आहे. सकाळी आम्ही कोल्हापुरातनं निघालो आणि कागलच्या पुढे आम्ही पेट्रोल भरायला आत्ता थांबलेलो आहोत. आता इथून पुढचा जो सगळा प्रवास आहे हा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला जाऊया गोव्याला. आणि अशा प्रकारे कागलवरनं आपण निघून जो हायवे आहे बेळगावला जाणारा तिकडे जाऊन अमर हॉटेल सोडल्यानंतर पुढेच एक Goa वेस्ट नावाचं हॉटेल येतं, तिथून राईट टर्न घेऊन आपण जाणार आहोत आंबोलीला. हा रस्ता पुढे आंबोली घाटामध्ये जातो आणि तो घाट उतरून गेल्यानंतर तुम्हाला नव्यानं झालेला हायवे लागतो आणि त्या हायवेला तुम्हाला इतकी सुंदर तुफान गाडी चालवायची मजा येते की बस. आणि अशा रीतीनं मजल दरमजल करत आपण गोव्याचा जो चेकपॉईंट आहे तो चेकपॉईंट आपण क्रॉस करून आता अखेर गोव्यात प्रवेश केलेला आहे. इथून पुढे आपण जाणार आहोत पणजीला, जिथे आपली राहायची सोय आहे आणि अत्यंत मस्त मजा आलेली आहे या सगळ्या प्रवासामध्ये. आणि गोव्यातला कालचा दिवस मस्त गेल्यानंतर आज सकाळी उठून कुठं जायचं याची चर्चा झाली आणि आम्ही निघालोय ओल्ड गोव्याच्या रस्त्याला, जिथं काही सुंदर जुनी हॉटेल आहेत त्या ठिकाणी ब्रेकफास्ट करायला आपण निघालेलो आहोत.
बऱ्यापैकी अंतर पार करून आपण आलोय गोव्यातल्या या सेंट बेसिलिका हे जे अत्यंत फेमस चर्च आहे त्या ठिकाणी. पण काही केलं आम्हाला आमचं हॉटेल काही सापडत नव्हतं, त्यामुळे या ठिकाणी आम्ही थांबलो, काही लोकांना विचारणा केली आणि ते जे छोटंसं हॉटेल आहे जिथे आम्हाला जायचं आहे ते शोधून काढलं. पण इथे रस्त्यावरती वेगवेगळे हार वगैरे विकणारे जे लोक आहेत त्यांच्याशी गप्पा मारून आम्हाला पण खूप मजा आली. आपण आलो ओल्ड गोव्यातल्या नीरज कॅफेमध्ये ऑथेंटिक गोवन ब्रेकफास्ट करायला. उसळपाव आणि गोव्यातलं सुप्रसिद्ध रस ऑमलेट हे आपण आता खाणार आहोत. बॅसिलिका चर्च जे आहे त्याच्याबरोबर मागच्या बाजूला हे हॉटेल आहे आणि अतिशय साधं ऑथेंटिक ज्यांना गोवन फूड खायचं आहे त्यांच्यासाठी हे खास आहे. आणि हे आपला कांदा आलेला आहे, बन्स आलेले आहेत गोवन, आणि आपण आता मस्त रस ऑमलेटचा आस्वाद घेऊया. रस ऑमलेटमध्ये रस म्हणजे चिकन सागोती आणि ऑमलेट असं कॉम्बिनेशन असतं आणि अतिशय गोव्यातली सिग्नेचर डिश आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस आल्यानंतर रस ऑमलेट खाणं हे फार महत्त्वाचं आहे. मी एन्जॉय करतो, तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय करा. मित्रांनो, गोव्याला येऊन तुम्ही काय करता आणि काय नाही हे फारसं महत्त्वाचं नाही आहे, पण bike वरून गोव्याला आयुष्यात एकदा तरी जरूर प्रवास करावा आपल्या मित्रांसोबत. या मेमरीज आयुष्यभर आपल्यासोबत राहतात.